नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. नमस्कार, Parbhani News मध्ये स्वागत करतो. प्रभाग क्रमांक 10 मध्ये आपण आलेलो आहोत. या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या अधिकृत उमेदवार सुरेखा कायंदे ह्या निवडणुकीला सामोरे जात आहेत आणि घरोघरी जाऊन त्यांचा या ठिकाणी प्रचार चालू आहे. सगळ्या महिला या ठिकाणी घरोघरी जाऊन उमेदवार नागरिकांना विनंती करत आहेत की वंचित बहुजन आघाडीला मत द्या आणि ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांचे हात बळकट करा. वंचितची सत्ता येण्यासाठी ही सगळा खटाटोप त्यांचा चालू आहे. आपल्यासोबत सुरेखाताई कायंदे आहेत, त्या उमेदवार आहेत. आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत की आपण या ठिकाणी प्रचार सुरू केलेला आहे, नेमकं काय कशा पद्धतीनं प्रचार सुरू आहे?
नमस्कार, जय भीम. मी सुरेखा देवीदास कायंदे, वंचित बहुजन आघाडीमधून उभी आहे. वार्ड क्रमांक 10मधून मी सुरेखा देवीदास कायंदे उर्फ कुटे उभी आहे. तरी सर्वांनी वंचित बहुजन आघाडीला मतदान करावे व महिला आघाडीवर वंचित बहुजन आघाडीला मतदान करून ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांचे हात बळकट करावे.
धन्यवाद.
कधी बोललेलं नाही तर काय बोलणार?
माझं अनुराधा चौधरी. माझी एकच इच्छा आहे, वंचित बहुजन आघाडी निवडून यावं.
चला बोला.
परत
आमच्या सूनबाईला आणा, वंचित मधून उभं टाकलेले, त्याला घेऊन उभं टाकून आलो आम्ही, त्याला निवडून आणा.
किती प्रभाग आहे?
क्रमांक 10.
ठीक आहे, बोला.
परत एकदा सांग.
10 वार्डमधून आमच्या सूनबाई उभे आहेत आणि त्यांचे बहुजन वंचित आघाडी यांना काय बळकट करायचे आणि यांना महिलासाठी आणायचे निवडून.
धन्यवाद. प्रभाग क्रमांक 10 मधून वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत लोकप्रिय उमेदवार महिला ब मधल्या सुरेखा देवीदास कायंदे कुटे OBC महिला, प्रभाग क्रमांक 10 क मधून शारदाबाई विश्वनाथ खंदारे आणि प्रभाग क्रमांक 10 ड मधून लव्हाळे विजय छगन हे सर्वसाधारणमधून निवडणूक लढवत आहेत. यांची निवडणूक निशाणी गॅस सिलेंडर असून ते निवडणुकीला सामोरे जात आहेत आणि आपण हा ग्राउंड रिपोर्ट घेत. Cameraman Umesh Agarwal, reporter Dilip Bankar, Parbhani.